शेतकऱ्यांना 2000 ऐवजी 3000 रुपये, येत्या 24 तारखेला रक्कम खात्यात. होय, दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपला मोठं यश आलं आहे. दरम्यान भाजपच्या या विजयाचा मोठा फायदा दिल्लीतील शेतकऱ्यांना होणार आहे. कारण पंतप्रधान किसान सन्मान निधीशी संबंधित शेतकऱ्यांना आता प्रत्येकी 3 महिन्याला 2000 रुपयाऐवजी 3000 रुपये मिळणार आहे. म्हणजे संपूर्ण वर्षात शेतकऱ्यांना 9000 रुपयाची रक्कम या ठिकाणी दिली जाणार आहे. याच्यामुळे दिल्लीतच नव्हे तर देशभरातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा फायदासुद्धा होणार आहे. आता PM किसान योजनेचा हप्ता केव्हा आणि कधी मिळणार आहे ते आपण पुढे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, कारण की नवनवीन प्रकारे अशा शेतकरीविषयी महत्त्वाच्या अपडेट आपल्याला पाहायला मिळणार आहे. 9.75 कोटी वार्षिक बजेट. PM किसान योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला 9000 रुपये मिळाले तर दिल्ली सरकारला या योजनेसाठी कोट्यावधी रुपयाचे बजेट वेगळे ठेवावे लागेल. आकडेवारीनुसार दरवर्षी 10,800हून अधिक शेतकऱ्यांना 9000 रुपये देणे म्हणजे त्यासाठीचे बजेट 9.75 कोटी रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांना द्यावे लागणार आहे. आता देशभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मीडिया रिपोर्टच्या मिळालेल्या माहितीनुसार पंतप्रधान किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता 24 फेब्रुवारीला जमा होणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी 24 फेब्रुवारीला बिहार दौऱ्यावर आहेत. तिथे पंतप्रधान किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता वितरित केला जाणार आहे. दिल्लीतील शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी 3000 रुपये जमा होण्याची शक्यता आहे. PM किसान अंतर्गत देशातील 11 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना पैसे हस्तांतरित केले जाऊ शकतात, ज्याची रक्कम 3.50 लाख कोटी रुपये आहे. अशा प्रकारे राज्यातील आणि देशभरातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.